राजकारणाप्रमाणे क्रिकेटमध्ये बाळासाहेब आंबेडकर यांनी मारला सिक्सर अकोल्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे चेचक दोन हजार चोवीस क्रिकेटचे खुले सामने होत असून आज या क्रिकेट सामन्याचं उद्घाटन वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केलं यावेळी बाळासाहेब आंबेडकर यांनी क्रिकेट प्लेअरांची भेट घेत क्रिकेट खेळण्याचा अंधर उठला असून यावेळी बाळासाहेब आंबेडकर यांनी सिक्सर मारला <laughs> <laughs> भव्य दिव्य ओपनिंग माननीय सत्यभाळा साहेब आंबेडकर इनके उपस्थिति में यह भव्य दिव्य ओपनिंग देवो के साथ यहाँ पर देवो को अभिवादन करते हुए यहाँ पर अगर देखा जाए इस टूर्नामेंट सर फक्त मला का दोन महिनात इंडिया टीम मध्ये तुमच्या <्यारीक>। नावाची <्यारीक> घोषणा अंकि झालेली नाही माझी ना होणारच नाही कधी त्याच्यामध्ये फक्त असं तीस वर्षाच्या आतमध्ये खेळतात आम्ही आता त्याच्या पारपा झालेलो बाळासाहेब तुम्ही स्वतःची टीम बनवणार का मग नंतर अजिबात लोक जे खेळतात त्याच्यामध्ये आनंद आपण घ्यायचा आणि त्याच्यामध्येच आपला आनंद मानायचा विश्वचषक तुम्ही जिंकणार अजिबात माहित बरं बाहेर एक एक तुम्ही काल दोन निमंत्रण फार चर्चेत होते एक निमंत्रण होत थँक्यू व्हेरी मच बाहेब एक थँक्यू व्हेरी मच चला